दोन हजार सतरामध्ये होऊ घातलेल्या सतरा वर्षाखालील फिफा वर्ल्ड कपचे काही सामने नेरूळच्या डॉक्टर डी वाय पाटील स्टेडियमवर होणार आहेत. फिफा वर्ल्ड कपच्या तेवीस सदस्यीय समितीने डी वाय पाटील स्टेडियमला भेट देऊन सगळ्या सुविधांची पाहणी केली. दोन हजार सतरामध्ये होणारा फिफा वर्ल्ड कप भारतात होतोय. देशभरात पाच ठिकाणी हे सामने होणार आहेत. यातील महाराष्ट्रातले सामने हे डॉक्टर डी वाय पाटील स्टेडियमवर होतील. फिफा वर्ल्ड कपच्या टूर मॅनेजर ट्रिलिलू यांनी स्टेडियमवर करण्यात आलेल्या सुविधांबद्दल समाधान व्यक्त केलं. केदार जाधव आणि हार्दिक पंड्याच्या झुंजार फलंदाजीनंतरही भारताला दिल्लीच्या दुसऱ्या वनडेत सहा धावांनी निसटता पराभव स्वीकारावा लागला. न्यूझीलंडनं वनडे जिंकून पाच सामन्यांच्या मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली आहे. या सामन्यात न्यूझीलंडनं भारताला विजयासाठी दोनशे त्रेचाळीस धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र अटीतटीच्या झालेल्या या सामन्यात भारताचा डाव दोनशे छत्तीस धावांवर आटोपला.